नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये फ्री ज्या काही अपडेट असतील त्या अपडेट दोन हजार चोवीसच्या ॲडमिशनसाठी टाकल्या जातील. ओके, तर हा, आणि तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल, पेड काउन्सिलिंगमध्ये तुमचं स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही ॲडमिशनची प्रोसिजर आहे ही सर्व आम्हीच करून द्यायला पाहिजे असे तुम्हाला वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं रजिस्ट्रेशन ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर महत्त्वाचा मुद्दा तुम्ही बघितलाच असेल थंबनेलवर की महाराष्ट्रामध्ये M B B S, B M S आणि B H M S करायला किती खर्च लागतो. हे बघा, आधी सर्वात आधी आपण घेऊया एम बी बी एसचा. हे बघा, एम बी बी एस जर तुम्हाला चांगला स्कोर असेल, जर तुम्ही मेरिटमधून जर तुमचं ॲडमिशन होत असेल तर जी जर category wise S C S T असतील तर त्यांना काही खर्च लागत नसतो, बरोबर आहे. आणि ओबीसी असेल त्यांना जी काही कॉलेजची फीस असेल तर ती कॉलेजची फीस फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिफंड होते स्कॉलरशिप वाईज. ई डब्ल्यू एस असेल तर त्यांना पण thirty thirty five percent scholarship refund होते फीस. आणि ओपन असेल तर त्यांना जी काही कॉलेजची फीस असेल ती कॉलेजची फीस भरावी लागते, बरोबर आहे. आणि डिपेंडिंग मार्क्स, तुमचे जर नीट स्कोर चांगला असेल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जर तुम्हाला लागत असेल तर मॅक्झिमम तुम्हाला ओपन कॅटेगरीला सुद्धा मॅक्झिमम चार ते पाच लाख रुपये फक्त टोटल खर्चामध्ये सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तुमचं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण होते. बी एम एस असेल तर बी एम एसमध्ये बघा, बी एम एसमध्ये जर तुम्हाला साडेतीनशे प्लस स्कोर असेल, तुमचा राऊंडमधून ॲडमिशन होत असेल तर मिनिमम तुम्हाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तुम्हाला एक ते दीड लाख रुपये तुम्हाला खर्च लागू शकतो टोटल ओपन कॅटेगरीसाठी. O B C, S C, S T या कॅटेगरीसाठी तुम्हाला फक्त मॅक्झिमम पन्नास ते सत्तर हजार रुपये तुम्हाला टोटल खर्च हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी टोटल सत्तर एक लाखाच्या जवळपास सुद्धा धरून चला, एक लाखाच्या आत एस सी एस टी ओबीसीला खर्च लागत असतो. तर बी एच एम एस जर म्हटलं तर बी एच एम एसला एस सी एस टीला काहीच फी लागत नाहीये, बरोबर आहे, कारण त्यांचे सेमी गव्हर्नमेंट आहेत. गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज एवढे नाही आहेत, फक्त एकच गव्हर्नमेंट कॉलेज बी एच एम एसचं आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे semi government B H M S medical college आहेत तर त्या कॉलेजला तुम्हाला फक्त दोनशे जरी मार्क्स असतील आणि तुमचं बजेट जरी कमी असेल तरी सुद्धा त्याची फी फक्त पंच्याऐंशी हजार ते एक लाखाच्या जवळपास फीस असते पर इयर. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एस सी एस टीला स्कॉलरशिप मिळते, म्हणजे फीस काही लागत नाही. ओबीसीला फिफ्टी पर्सेंट जी फीस असेल त्याची फिफ्टी पर्सेंट रिफंड येते आणि ओपनवाल्यांना जी काही फीस आहे त्या फीसमध्ये त्यांचं ॲडमिशन होते. तर आता तुम्हाला समजलं असेल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय खर्च लागतो. आणि प्रायव्हेटमध्ये जर करायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी स्कोर आहे, बरोबर आहे, आणि त्यांना तरी महाराष्ट्रामध्ये M B B S, B M S, B H M S करायचं असेल तर एम बी बी एस जरी करायचं असेल तर एम बी बी एसला मिनिमम तुम्हाला नाईन्टी लॅक्सच्या जवळपास तुम्हाला खर्च लागू शकतो. I Q मधून म्हणा किंवा एन आर I कोट्यामधून तुम्ही ॲडमिशन घेतलं तर, किंवा बी एम एस म्हटलं, बी एम एस जर म्हटलं तर बी एम एसला सुद्धा I Q institute कोट्यामधून घेतलं तर तीनपट फीस ही गव्हर्नमेंट रूल्सनुसार तुम्हाला भरावी लागते. मिनिमम वीस ते बावीस लाखाच्या वर तुमचं ॲडमिशन होऊ शकते. बी एच एम एस जर म्हटलं कमीत कमी score just qualify, S C S टीला जस्ट क्वालिफाय असेल तरी भेटतं, पण ओबीसी ओपनवाल्यांना मिनिमम पाच ते सहा लाख रुपये हा खर्च लागू शकतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जर आमची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तरी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल महत्त्वपूर्ण तर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ होईल. चला तर आज आपण भेटूया नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.